बदनापूर विधानसभा निवडणुकीत मातंग बौद्ध समाजाचे संजय पगारे यांना विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्याचे मातंग बौद्ध समाजाने जाहीर केल्याने आमदार नारायण कुचे यांचं टेन्शनवाढणार. अंबड भोकरदन बदनापूर विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बदनापूर येथे बौद्ध मातंग समाजाच्या सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एल्गार पत्रकार परिषद बदनापूर येथे पार पडली. बदनापूर विधानसभा निवडणुकीमध्ये एस सी आरक्षण सुटलेले असतानाही इतर पक्ष आम्हाला उमेदवारी देत नाही आणि आमचे बहात्तर हजार मतदान आहे. त्यामुळे या बैठकीत सर्वानुमते संजय पगारे यांना बदनापूर विधानसभा निवडणुकीत आमदारकीसाठी उमेदवारी देण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. यावेळेस संजय पगारे, सुरेश खंडागळे, अनिल चौतमल, भाऊसाहेब काकडे, कैलास पाचगे, बाबासाहेब सोनवणे, सुभाष मगरे, अनिल उगले, संतोष शेळके, गौतम गायकवाड, कचरू रेगुडे, मिलिंद सावे, मिलिंदजी रगडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजमध्ये प्रथम आपले स्वागत आहे. डॉक्टर, आपण काल राजकीय पक्षाच्या सर्व पदाधिकारी राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी बौद्ध आणि मातंग समाजाचा काल एल्गार मेळावा आपण घेतलेला आहे. या एल्गार मेळाव्याचे नियोजन काय?
या एल्गार मेळाव्याचे काल बदनापूर येथे पत्रकार पत्रकार परिषद घेऊन त्या एल्गार मेळाव्याचे माहिती सर्व बौद्ध व मातंग समाज बांधवांना कळवण्यात आलेली आहे आणि पूर्ण बदनापूर तालुक्यामध्ये घरोघरी जाऊन तसेच पत्रकार परिषद घेऊन मेळावे घेऊन आम्ही सर्व बौद्ध मातंग बांधवांनी बदनापूर तालुक्यामध्ये हे आरक्षण तीन टर्न आरक्षण सुटलेलं आहे, पण तरीसुद्धा प्रस्थापित पक्षांनी मागासवर्गीयाचा विचार केलेला नाही, दलित दलित समाजाच्या बौद्ध व मातंग समाजाचा विचार केलेला नाही. त्या कारणाने आमचं सर्व मातंग व बौद्ध समाजाचं असं म्हणणं आहे की आमचं बदनापूर तालुक्यामध्ये बहात्तर हजार मतदान आहे. इतकं मतदान असून सनी आमच्या समाजावर अन्याय होतो. बाहेरून आयात केलेले लोक यांना चालतात. आम्हा या प्रस्थापित पक्षांना आमचं मातंग व बौद्ध समाजाचा माणसं हे चालत नाही त्यांना. त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये सर्व मातंग व बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही आमचा माणूस उभा करणार आहोत आणि समोरचा जे प्रस्थापित पक्षांनी कोणताही समा महाविकास आघाडीने कोणताही उमेदवार टाकला त्याला आम्ही आमचं मतदान करणार नाही.
या समाजाला म्हणजेच महाविकास आघाडीने यापुढे उमेदवारी द्यायला पाहिजे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की आम्ही आजपर्यंत ह्या पक्षाला म्हणजे वारंवार मतदान करीत आलेलो आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे, या समाज या पक्षाला नेहमीच मतदान करीत आलेला आहे. म्हणून आमची या प्रमुख पक्षाला मागणी आहे की या मतदारसंघातील बौद्ध समाजाला किंवा मातंग समाजाला जर उमेदवारी जर दिली तर आम्ही सर्व नेते मंडळी एक होऊन त्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न करू.